दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळा तालुक्यातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. देवळातील डोंगरगाव येथे सिलेंडरचा स्फोट होऊन लाखो रुपयांचं नुकसान झाले. याबाबत अधिक माहिती अशी की देवळा तालुक्यातील डोंगरगाव येथील शेतवस्तीत गट नंबर 158 मध्ये विक्रम सावंत यांच्या राहत्या घरात अचानक गॅसचा स्फोट झाला आणि क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं. या भीषण स्फोटामध्ये शासकीय दस्तऐवज, दागिने, मंडप साहित्य, घरातील भांडे सर्व काही जळून खाक झाल्याने सावंत कुटुंबावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळलाय. अंदाजे 16 ते 17 लाखाचं नुकसान या भीषण स्फोटामध्ये झाल्याचं उघडकीस आलंय. दरम्यान या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत असून शासनाने या कुटुंबाला मदत करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते. आदिती ठाकूर, दक्ष न्यूज, देवळा.